तर काय मग मंडळी, कचोरी पाहून तुमच्याही तोंडाला पाणी सुटलं असेल ना? तर आज आहे रविवार, मुलांना सुट्टी. भाजीपोळी खायचा खूपच कंटाळा आला होता. आज काहीतरी चटपटीत बनव अशी त्यांची फरमाईश होती. मग बनवते आज moong dal kachori, तेही पचायला हलकी, खायला मस्त चटपटीत. चला व्हिडिओला आपण पटकन सुरुवात करूया. त्या ठिकाणी moong dal kachori बनवण्यासाठी एक वाटी मुगाची डाळ घ्यायची आहे. स्वच्छ पाण्याने आपल्याला 2 धुवून घ्यायची आहेत. 1 तासासाठीच आपल्याला पाण्यात भिजत घालायची. मुगाची डाळ हे पटकन भिजल्या जाते, खूप जास्त वेळ घेत नाही. 1 तासानंतर तुम्ही पाहू शकता मस्त आपली डाळ भिजल्या गेली आहे. तिथं पूर्णतः पाणी निथळून काढायचं आहे आणि मिक्सर जारमध्ये आपल्याला पाणी न घालताच वाटण तयार करून घ्यायचे. त्यात थोडीशी मुगाची डाळ राहिली तरी पण काही हरकत नाही, अशी कचोरी खायला खूप छान लागतं. खूप जास्त आपल्याला बारीक वाटायचं नाही. तर बघू शकता आपली मूग डाळ इथं वाटून झाली, ते आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ. बाकीची जे डाळ आहे ते सुद्धा अशाच पद्धतीने आपल्याला वाटून तयार करून घ्यायचं आहे. आता कचोरीसाठी आपल्याला कणिक मळून घ्यायची, त्यासाठी मैदा घेतलेला आहे मी अर्धा किलोचा, त्यामधला फक्त 1 पाव इथं मैदा वापरणार आहे. त्यात चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे आणि ओवा हातावरच थोडासा क्रश करून घ्यायचा, त्यांना कचोरीला आपली चवही चांगली लागते. थंडच तेलाचं इथं मोहन घालायचं आहे, गरम तेलाचं मोहन घालायचं नाही, थंड काही तुम्ही घालू शकता. आणि मस्त आपलं मिश्रण उंडा तयार करून घ्यायचे. अगदी थोडं थोडं पाणी घालून सनी आपला उंडा तयार करून घ्यायचा. खूप जास्त पातळ करू नका, जशी कणिक मिळतो तसं आपल्याला उंडा तयार करून घ्यायचा. आपण 10 ते 15 मिनिटासाठी रेस्ट करून घेऊ, तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊ. तर वाटण्यासाठी तुम्ही 1 चमचा इथं जिरे घेतलेले आहेत, 2 चमचे धने घेतलेले आहेत आणि 2 चमचे इथं बडीशेप घेतलेले आहेत. त्याची आपल्याला भरड तयार करून घ्यायची, खूप जास्त बारीक वाटायचं नाही. आता फोडणी करून घ्या. फोडणीसाठी मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. तेलामध्ये आपल्याला जिरं घालून घ्यायचं आहे, कढीपत्ता घालायचा आहे आणि घरातले जे कोरडे मसाले असतात, लाल तिखट, धना पावडर, गरम मसाला, 1 चमचाभर हळद घालायची आणि 1 चमचा इथं चाट मसाला घालायचा. त्याच्या आपल्या कचोरीला चवही चांगली लागते, अगदी चटपटीत कचोरी आपली इथं तयार होते. आणि जे वाटलेली भरड होती बडीशेप, धने, जिरेची, ते सुद्धा आपल्याला त्यामध्ये घालून घ्यायचे मसाल्यामध्ये. आणि 1 चमचा इथं चिंच गुळाची चटणी वापरलेली आहे. चटपटीत आपली कचोरी होण्यासाठी 1 चमचा इथं चिंच गुळाची चटणी घेतलेली आहे. आणि त्यात वाटलेली डाळ होती मुगाची डाळ, ते सुद्धा आपल्याला मसाल्यामध्ये घालून घ्यायची आणि पुन्हा 2 ते 3 मिनिटासाठी चांगलं मीडियम गॅसवर होऊ द्यायचं. अगदी भुगराड आपली डाळ झाली पाहिजेत, मिश्रण तयार व्हायला पाहिजेत. चवीप्रमाणे मीठ घालून घ्यायचे, कोथिंबीर घालून घ्यायची. पुन्हा परतून त्यावर आपल्याला आता जरी ओलसर वाटत असली पण वाफेवर चांगली भोगराड होऊन जाते आपली डाळ, चांगली शिजल्या जाते. ते कच्चेपणा जाईल इतपत आपल्याला मीडियम गॅसवर जरा परतून द्यायचं आहे. त्यात फक्त आपल्याला अर्धी वाटी बेसन पीठ घालायचं आहे, म्हणजे बँडिंग पण आपल्या मिश्रणाला चांगली येते. आणि त्याचा बेसन पीठ कच्चं नको राहायला, त्यासाठी आपल्याला मिश्रण परतून घ्यायचे आणि वाफेवर 5 ते 6 मिनिटं झाकण ठेवून द्यायचे, म्हणजे बेसन पिठाचा कच्चेपणा तो जातो. 5 मिनिटं आपल्याला मस्त वाफेवर होऊ द्यायचे. ते पाहू शकता 5 मिनिटांनंतर आपली डाळ पण चांगली शिजल्या गेली आहेत आणि बेसन पीठ जे असते ते पण अजिबात कच्चं राहिलेलं नाही. ते एका बाउलमध्ये आपल्याला काढून घ्यायचे आणि पूर्णतः मिश्रण आपल्याला थंड करून घ्यायचे. थंड झाल्यानंतर आपल्याला मिश्रणाचे छोटे छोटे गोळे इथं तयार करून घ्यायचे. खूप जास्त छोटे गोळे करू नका, म्हणजे मोठे करू नका, लिंबाच्या साईज एवढे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे. तुम्हाला केवढी साईजची कचोरी पाहिजे त्या अकॉर्डिंग तुम्ही गोळे बनवा.
गोळे आपल्याला पूर्ण गोळे तयार करून घ्यायचे आहेत, म्हणजे नंतर आपला वेळ वाचेल आणि पटकन कचोरी होईल आणि हातसुद्धा आपले भरणार नाही. आता तोपर्यंत आपला मस्त 10 ते 15साठी माझा मैदा पण चांगला मुरून झालेला आहे चांगला. आता छोट्या छोट्या आकाराचे आपल्याला त्याचे गोळे तयार करून घ्यायचे. हवं असल्यास तुम्ही पोळपाटावर लाटून सुद्धा त्याचे पुऱ्या करून त्यात मिश्रण भरू शकता किंवा व्हिडिओत दाखवते त्याप्रमाणे मोदकासारखे मिश्रण त्यामध्ये भरू शकतात. आता मी छोटा आकाराचा गोळा घेतलेला आहे आणि मोदक कसं भरतो त्याप्रमाणे आपण हातावर थोडंसं प्रेस करून घ्यायचे आणि जे गोळे तयार केलं त्या मूग डाळीची ती त्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आणि मोदक भरतो सेम तसंच आपल्याला त्यामध्ये मिश्रण भरून त्याचे टोक दाबून घ्यायचे. टोक अगदी व्यवस्थित दाबायचे, जेणेकरून जेव्हा कचोरी तळू त्यातील मिश्रण बाहेर येणार नाही. आणि मनगटाच्याच हाताने त्यावर थोडंसं प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे अगदी हलक्या हातानं टम्म फुगल्या गेले पाहिजेत किंवा तुम्हाला हलकंसं लाटणं फिरवलं तरी पण चालतं, पण काहीच गरज नाही. अशी आपली कचोरी मस्त टम्म फुगल्या जाते. कडकडीत तेल तपून घ्यायचं आहे. नंतर मीडियम गॅस करायचा. मीडियम गॅसवर आपल्याला हे ब्राऊन रंग येईपर्यंत 2 ते 3 मिनटंपर्यंत कचोरी तळून घ्यायची. अगदी ब्राऊन रंग येईपर्यंत, अगदी खुसखुशीत. तुम्ही जर खूप मोठा गॅस केला आणि त्यावर जर तळले तर वरतून ते खूप लाल होणार आणि आतून ते कच्चे राहणार, म्हणजे मऊ पडणार आपली कचोरी. कुरकुरीत आणि कडक यावी यासाठी आपल्याला मीडियम गॅसवर 2 ते 3 मिनटं चांगलं तळून घ्यायची, म्हणजे कडकपणा येईल त्याला, चांगलं कवर चांगली कडक होईल. आता बघू शकता मस्त रंग येईपर्यंत आपल्याला कचोरीला तळून घ्यायची. अलटून पलटून करायची. पहिल्यांदा कचोरी टाकली तर खूप जास्त घाई करू नका पलटी मारायची. एक साईड पूर्ण भाजली की नंतर दुसरी साईड पलटी मारून घ्यायची. म्हणजे अगदी टम्म कचोरी आपली इथं फुगलेली आहे, रंग पण अगदी सुरेख आलेला आहे त्याचा. आता अशा पद्धतीनं जे आहे ते बाकीच्या कचोऱ्या त्यासुद्धा मी आपल्याला मीडियम गॅसवर तळून घ्यायचे आहेत. खूप जास्त मोठा गॅस करू नका, मीडियम गॅसवरच आपल्याला कचोऱ्या तळून घ्यायचे. बघू शकता मस्त आपल्या कचोऱ्या इथं तळून झाले. तुम्ही सोबत चटणी खाऊ शकता किंवा मिरची खाऊ शकतात. मस्त मस्त पाऊस पडतोय आणि गरम गरम कचोरी खाते. मुलांना खूप खुश झाले आणि त्यांची आजची इच्छा पूर्ण झाली, म्हणजे पोटभरीचा नाश्ता इथं तयार झाले. तर खोलूनसुद्धा दाखवते तुम्हाला. बघू शकता मस्त टम्म आणि कुरकुरीत कचोरी आपली तयार झाली आहे. मिश्रण अगदी पूर्ण कचोरीला भरल्या गेले आहेत. त्यात चिंचगुळाची चटणी खायची, मस्त अशी खायला चांगली लागते. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि त्यासोबतही बेल आयकॉन बटन दाबा. आणि फेसबुक आणि इंस्टाग्रामवर जर असेल फेसबुक नक्कीच फॉलो करा. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला माझा कसा वाटला मला तर नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. चला तर भेटूया पुढच्या अशा नवीन व्हिडिओमध्ये किंवा नवीन रेसिपीजमध्ये. तोपर्यंत धन्यवाद सगळ्यांना.